Azhimala Shiv मंदिर भारतातील केरळ राज्यातील तिरुवनंतपुरम जिल्ह्यातील विझिंजमजवळ अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर असलेले एक हिंदू मंदिर आहे. अनेक भाविक भक्तजन देवाची प्रार्थना करण्यासाठी आणि परमेश्वराचे आशीर्वाद घेण्यासाठी येथे गर्दी करतात. चला, आपण सुद्धा देवाचे दर्शन घेऊया आणि आशीर्वाद घेऊन मी हे संपूर्ण मंदिर मी तुम्हाला दाखवते. चला माझ्याबरोबर. मंदिरात हिंदू पौराणिक कथेतील दृश्य दर्शवणारी सुंदर कोरीवकाम व चित्रे यांनी सुशोभित करण्यात आलेले आहे. मंदिरात वर्षभर अनेक सण साजरे केले जातात. आता आपण बघूया केरळ राज्यातील सर्वात उंच शिवशिल्प. जे आपण आता बघतोय ते केरळ राज्यातील सर्वात उंच असे शिवशिल्प आहे. जवळजवळ 18 मीटर उंच गंगाधरेश्वराच्या शिल्पासाठी हे ओळखले जाते, जे केरळमधील सर्वात उंच शिवाची मूर्ती आहे. 58 फूट उंच मूर्तीसाठी हे मंदिर खूपच प्रसिद्ध आहे. ही मूर्ती सर्व कॉन्क्रीटमध्ये बनवलेली आहे. वाऱ्यावर वाहणारे शिवाचे केस, देवी गंगा धारण करणारी भव्य शिवाची मूर्ती, डोक्यावर विराजमान झालेला चंद्रकोर, पायातील तोडा, तसेच हातामध्ये डमरू आणि गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा आणि सर्पराज विराजमान झालेले, एका हातामध्ये त्रिशूल. खरोखर खूप सुंदर अशी ही शिवाची मूर्ती आहे. तुम्ही ही मूर्ती नक्की बघण्यास या. खूप केरळ राज्यातील सर्वात प्राचीन मंदिरापैकी हे एक मंदिर असल्याचे मानले जाते. म्हणजे हे मंदिरसुद्धा प्राचीन मानले जाते. ही मूर्ती राज्यातील सर्वात उंच असे शिवशिल्प म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर आहे. बाजूलाच तुम्हाला अरबी समुद्र आहे, बीच आहे, खूप धमाल येणार आहे. वार्षिक उत्सवाप्रमाणे इथे सुद्धा उत्सव चालू होता. आम्ही खूप मस्त एन्जॉय केलं इथे येऊन. तुम्ही सुद्धा केरळला फिरायला कधी गेलात तर ह्या मंदिराला नक्कीच भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल.